समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भूरकवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रेश्मा सचिन कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीकामी निवडणूक अधिकारी म्हणून अभय शिंदे यांनी काम पाहिले. त्यांना तलाठी निनाद जाधव, ग्रामसेवक दीपाली गायकवाड यांनी त्यांना सहकार्य केले. सलग तीस वर्ष ग्रामपंचायत बिनविरोध झाले असून गाव समझोत्यानुसार मावळत्या सरपंच ललिता छगन कदम यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्या रिक्त जागेवर सरपंचपदी रेश्मा सचिन कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी माजी सरपंच ललिता कदम, उपसरपंच शीतल कदम, ग्रामपंचायत सदस्य मनीषा कदम, सुजाता गाडवे, सुलोचना कुंभार, माजी सरपंच शिवाजीराव कदम, एस के कदम, अविनाश कदम, मधुकर कदम, शहाजी कदम, छगन कदम, बबन कदम, विजयदत्त कदम, किरण कदम, भीमराव कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नव्यानं रुजू झालेल्या ग्रामसेविका दीपाली गायकवाड यांनी उपस्थित अधिकारी, नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच यांचे सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर आभार शीतल कदम यांनी मानले. कार्यक्रमास आजी माजी पदाधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी मावळत्या उपसरपंच रंजना मधुकर कदम यांनीही समझोत्यानुसार राजीनामा दिला होता. त्या जागेवर उपसरपंच पदासाठी शीतल किरण कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच यांचे मान्यवर ग्रामस्थ यांच्याकडून अभिनंदन होत आहे.
साहेब, जाधव साहेब, जाधवांना साहेब, त्याचबरोबर ग्रामपंचायतच्या आपल्या नवीन ग्रामसेविका गायकवाड मॅडम आणि त्याचबरोबर आपल्या भूरकवाडी गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन तसेच व्हाईस चेअरमन असे सर्व आणि सर्व माझे शेतकरी बांधव आज अतिशय उत्साहाने या ठिकाणी जमलेले आहेत. आणि त्या उत्साहामध्ये आज आपल्या गावच्या नवीन सरपंच रेश्मा सचिन कदम यांची आज बहुमताने बिनविरोध अतिशय आनंदाने निवड झालेली आहे. तरी त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि सरचे स्वागत करतो. यापुढील कार्यकाळामध्ये जो काय मला अनुभव आला त्यातील मी म कुठे नडल तिथं अडेल तिथं उभा राहून त्यांच्याशी सहमत राहून सर्व कार्यामध्ये सहभाग घेईन आणि त्यांना सहकार्य करेन अशी मी एक गवाही देतो. त्याचबरोबर या ठिकाणी आता जे एवढींची नावं घेतली सर्वच अधिकारी पदाधिकारी जमलेले आहेत, यांचं मनापासून ग्रामस्थातर्फे ग्रामपंचायततर्फे सरचे स्वागत करतो. त्याचबरोबर आजपर्यंत भूरकवाडी गावामधून माझ्या भावबंदकी.
मधून मला निवडलं, सरपंच पदासाठी मला निवडलं गेलं माझ्या भावकी भाव भावकीमधून आणि सर्व ग्रामस्थांनी, भूरकवाडी गावच्या सर्व ग्रामस्थांनी, इथं असणारे सर्व विजयदादा असतील, मधुनाना असतील, शिवाजीआबा असतील, आमचे तानाजीभाऊ असतील, हनुमंतराव असतील, सर्व संभाजी सर असतील, हर चार वाड्यामधून असणारे सर्व स मेंबर्स, ग्रामस्थ सर्वांनी ते मला स्वीकारलं. ह्यात मला अतिशय मोठा आनंद आहे. कुणीही मला न विरोध करता त्यांनी सर्वांनी मला स्वीकारलं आणि मला आजपर्यंत जी गावचा विकास करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढं जे काय माझं सहकार्य लागल, जिथं माझी गरज पडेल तिथं मी रेश्माताईंना सहकार्य करेन आणि त्यांच्याबरोबर साथ करून कुठल्याही कामामध्ये मी सहकार्य करेन अशी मी गवाही देतो आणि माझं मनोगत थांबवतो.
दोन खांदेपलट झाले. एक ग्रामसेवकाचा झाला खांदेपलट, तोही कार्यक्रम छोटासा झाला आणि त्यानंतर पुन्हा सरपंच पदाचा खांदेपलट झाला. भूरकवाडी गावामध्ये या ठिकाणी बिनविरोध ग्रामपंचायत ग्रामसेवकांना थोडी शंका आली असेल की बिनविरोध बिनविरोध का झालं, तर तीस वर्षापूर्वी दोन पाटील आमदार एक खटावमधून होते, एकाच्या विरोधात एक, आणि त्या दोन पाटलांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की इतके ही स्पर्धा जी झाली की त्या ठिकाणी <clears throat> गावातील निम्म माणसं लग्न जरी आलं तर लग्नामध्ये निम्मी माणसं पार्टी असेल तिकडे जायची. अगदी भावाची भा भावबंदकी जरी असली तरी ती क्रॉसमध्ये असायची. म्हणजे घरातला भाऊ सुद्धा असेल आणि तो पार्टीचा नसेल तर तिथं यायचं नाही, बरोबर का ना? <laughs> तर घरातील लग्न सुद्धा काय झाली, अशी पार्टी पडली गेली खटावच्या चंद्रराव पाटील आणि केशवराव पाटलाच्या या पंचवीस वर्षाच्या काळात. आणि त्यानंतरच्या काळात आपण शेवटच्या टप्प्यात आपल्याला पाहायला मिळतं की अशा प्रकारे दोन पाटले एकाच वाड्यात एका विहिरीचं पाणी पितात.
आजच्या सरपंच
सर्वांनी लक्ष द्या इकडे.
आजच्या सरपंच पदाच्या निवडणूक बिनविरोध झाली असून निवडणूक अधिकारी अक्षय शिं अभय शिंदे, जा जाधव तलाठी अण्णासाहेब, नवीन उपस्थित झालेल्या ग्रामसेविका दीपाली गायकवाड, पत्रकार शरदराव कदम, तंटामुक्ती अध्यक्ष अविनाश अविनाश कदम, पोलीस पाटील किरण कदम व सर्व ग्रामस्थ यांना माझा नमस्कार.
जोरात बोल.
मला सरपंचपदी बिनविरोध निवड केल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. माझा बिनविरोध सरपंच निवड झाल्याबद्दल मी स तुम्हा सर्वांचे आभारी आहे. आम्ही जी अपूर्ण कामं राहिलेली आहेत ती पूर्ण करू. काय तुमची नवीन कामं असतील तीही करू. कसं सह सर्वांनी सहकार्य करावं एवढीच विनंती. एवढे दोन शब्द बोलत.
आणि नवनिर्वाचित सरपंच सौ रेश रेश्मा सचिन कदम यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन. तसेच भुरकवडी गावचे उपस्थित ग्रामस्थ या सर्वांचे स्वागत आणि आभार. तसेच उपस्थित आपले शासकीय अधिकारी त्यांचेही स्वागत आणि आभार. आणि जो काय आमचा सहा महिन्याचा कार्यकाळ राहिलेला आहे तो आम्ही आणखी नवीन उमेदीने काम करू आणि मावळते सरपंच किंवा ग्रामस्थांनी आम्हाला इथून पुढं सहकार्य करावे आणि त्याच पटीने आम्ही त्याच ह्याने आम्ही आणखीन जोमाने काम करू नवीन मॅडमच्या सहाय्याने. <laughs> एवढे बोलून माझं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.